नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दौंड तालुक्यातील बोरी पारधी आणि धायगुडवाडी परिसरात बिबट्याची दहशत. विधानसभा उपाध्यक्ष श्री सोडनवर आणि ग्रामस्थांच्या वतीनं वनक्षेत्रपाल यांना बिबट्या जेरबंद करण्यासाठी दिले निवेदन. सोमवार दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्याचे विधानसभा उपाध्यक्ष श्री सोमनाथ सोडनवर, बोरी पारधी गावचे सरपंच श्री बाळासाहेब दशरथ सोडनवर आणि ग्रामस्थ तसंच बाळासाहेब दशरथ धायगुडे आणि संतोष जयवंत लोणकर, गावच्या विकास सोसायटी सचिव आणि सहसचिव यांनी महाराष्ट्र शासन वन विभागाचे वनक्षेत्रपाल अधिकारी माननीय राहुल काळे यांची सदिच्छा भेट घेऊन दौंड तालुक्यातील मौजे बोरी पारधी धायगुडवाडी परिसरात बिबट्याची वाढती दहशत पाहता गाव परिसरात ट्रॅक कॅमेरे बसवून पिंजरे लावणं कामे निवेदन देण्यात आलं. लवकरच वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करून बिबट्या जेरबंद करणे कामी पिंजरे लावण्यात येतील असे आश्वासन श्री काळे यांच्याकडून देण्यात आलं. बिबट्याच्या भीतीनं संपूर्ण परिसर सध्या भयभीत झाला असून नागरिकांनी देखील आपल्या कुटुंबाची आणि स्वतःची काळजी घ्यावी आणि सतर्क राहावं असं आवाहन वन विभागातर्फे करण्यात आलं आहे.